सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. काल आपण बघितलं की आपले सन्माननीय मुख्यमंत्री यांनी एक वक्तव्य केलं. ते वक्तव्य असं होतं की ते म्हणतात, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे भागवत धर्माचे प्रसारक आहेत आणि ते रंजल्या गांजल्याची सेवा करतात. तर बंधूंनो, आज या ठिकाणी जर आपल्याला ते प्रसारक आहेत की नाहीत ह्यावर वाद घालण्यापेक्षा नेमका भागवत धर्म काय आहे हे समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ आपला अगदी थोडक्यात भागवत धर्म म्हणजे नेमका कोणता धर्म, त्याची स्थापना आणि त्याच्याविषयी थोडीशी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण जर बघितलं तर भागवत धर्माची स्थापना ही 12व्या शतकात झाली असं सांगितलं जातं. निश्चित तारीख त्याची आपल्याला या ठिकाणी देता येणार नाही, कारण त्यामध्ये मतभेद आहेत. पण त्याची पार्श्वभूमी जर आपण बघितली तर संत नामदेवराय हे हिंगोली जिल्ह्यातल्या नरशी या गावी जन्मले आणि औंढा हे तीर्थक्षेत्र नरशीच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये येतं. तर मग आपण बघितलं तर त्या ठिकाणी नामदेवरायांना कीर्तन करण्यासाठी एक वेळ ते औंढ्याच्या मंदिरामध्ये उभे राहिले, तर त्यावेळी त्यांना हकलून देण्यात आलं. का तर तुम्ही शिंपी समाजामध्ये जन्माला आलेले आहात, म्हणजे नामदेवरायांचा जन्म हा शिंपी समाजातला, तर तुम्ही शिंपी आहात आणि तुम्हाला कीर्तन करण्याचा अधिकार नाही, तुम्हाला इतरांना ज्ञान देण्याचा अधिकार नाही. थोडक्यात तुम्हाला पोथ्या, पुराण, अभंग, कीर्तन किंवा देवधर्म करण्याचा सुद्धा अधिकार नाही असं सांगण्यात आलं आणि त्यांना त्या ठिकाणाहून मंदिरातून हकलून लावण्यात आलं. मग ह्याचा परिणाम नामदेवरायांच्या मनावर खोलवर झाला आणि त्यांना असं वाटलं की हा जो सनातन धर्म आहे, कारण त्यावेळी सनातन धर्म अस्तित्वात होता, हिंदू हा शब्द नंतर आलेला आहे, तर सनातन धर्म अस्तित्वात होता. या सनातन धर्मामध्ये काही मोजक्या लोकांनाच हे सगळे अधिकार होते. मंदिरामध्ये प्रवेश म्हणा किंवा मंदिरात देवाची भक्ती म्हणा, इतरांना पोथी पुराण वाचून ज्ञान सांगण्याचा म्हणा, या सगळ्या गोष्टींचे अधिकार सामान्य लोकांना नव्हते. मग नामदेवरायांनी विचार केला की या महाराष्ट्राला अशा एका धर्माची गरज आहे जिथे सगळ्यांना अधिकार मिळाला पाहिजे. मग त्यावेळी नामदेवरायांनी तत्कालीन जेवढे संत होते, समकालीन, कारण तुकोबारायांचा काळ हा नंतरचा आहे, पण समकालीन जे संत होते त्यामध्ये ज्ञानेश्वर माऊली आणि भावंड हे फक्त ब्राह्मण कुटुंबामध्ये जन्माला आलेले, बाकी सगळे संत जे होते ते वेगवेगळ्या जातीमध्ये जन्माला आलेले. जसं की संत सावता हे माळी होते, संत गोरा काका हे कुंभार होते, संत चोखोबाराय हे महार जातीमध्ये जन्माला आलेले होते आणि ह्या सगळ्या वेगवेगळ्या जातींमधले संत त्या काळी त्यांनी एकत्रित केले आणि भागवत धर्माची स्थापना केली. मग हा भागवत धर्म असा होता की या भागवत धर्माने सगळ्यांना अधिकार मिळवून दिला. नामदेवराय म्हणत की या रे या रे लहान थोर, याती अवघ्या नारी नर. सगळ्यांना या धर्मामध्ये अधिकार आहे. तुम्ही सगळे या ठिकाणी येऊ शकता, सगळे देवाची भक्ती करू शकता, सगळे पोथ्या पुराण वाचू शकता, सगळे अभंग रचू शकता. हा अधिकार नामदेवरायांनी त्यावेळी समकालीन सगळे संत एकत्र आले. त्यामध्ये महिला संत सुद्धा होत्या, जसं संत जनाई असतील, संत मुक्ताई असतील. मग या सगळ्यांनी मिळून भागवत धर्माची स्थापना केली आणि त्यामध्ये सगळ्यांना आता अधिकार मिळाले. कारण आपण पाहतो की त्या अगोदरच्या काही संतांच्या अभंगामध्ये जसं आपण पाहतो की वाळवंटी नाचू आम्ही वाळवंटी गाऊ किंवा पायरीशी होऊ दंग गाऊन अभंग, म्हणजे पायरीचा किंवा वाळवंटाचाच उल्लेख येतो. याचा अर्थ पंढरपूरच्या पांडुरंगाचा म्हणजे त्या मंदिरामध्ये जाण्याचा अधिकार काही संतांना नव्हता हे आपल्या लक्षात येतं, कारण मंदिराच्या पायरीचा आणि वाळवंटाचा त्यामध्ये उल्लेख आहे. मग त्यानंतर जर काळ आपण पाहिला तर यात मात्र आता भागवत धर्मामध्ये सगळ्यांना आणि सगळे अधिकार मिळाले, सगळे संत एकत्र येत होते आणि सगळ्यांनी आता त्या ठिकाणी भागवत धर्मामध्ये प्रवेश केला. नामदेवरायांनी त्यामध्ये त्यांना ते विश्लेषण करून दाखवलं की ते म्हणत ही सगळी एकाचीच वीण, सारी एकाचीच वीण, तेथे कैसे भिन्ना भिन्न. म्हणजे हे सगळं वीण जी आहे, ज्याला आपण वस्त्र विणताना ही जी वीण असते ती ही इतकी घट्ट आहे आणि ती एकानेच बनवलेली आहे. एका ईश्वराचे आपण लेकर आहोत, मग त्या ठिकाणी कसला भेदाभेद आलाय? मग असा हा भागवत धर्म ज्यांनी सगळे जाती धर्मातले लोक या ठिकाणी एकत्र येत आणि त्यांनी एकत्र आल्यानंतर मग आता ही जी कल्पना आहे की जसं आपण पाहतो आपल्याकडे सनातन धर्मामध्ये 33 कोटी देव, 33 कोटी देव ही संकल्पना होती, पण ही 33 कोटी देव ही संकल्पना नामदेवरायांनी नाकारलेली आहे. कारण ते म्हणतात की एक तो आपला देव करून घ्यावा, आपला एकच देव असावा. जसं ते म्हणायचे की एक आमचा विठ्ठल प्रचंड, इतर देवाचे न पाहो तोंड. म्हणजे विठ्ठल हा आमच्यासाठी पुरेसा आहे, आम्हाला इतर देवांचं तोंडही पाहण्याची गरज नाही. असा हा भागवत धर्म. आणि या भागवत धर्मामध्ये कुठल्याही जातीभेद नव्हता, कुठलाही धर्मभेद नव्हता. आपण पाहतो की मुस्लिम समाजाच्या सुद्धा दिंड्या आज आपण पाहतो पंढरपुरामध्ये असतात, त्या वारीमध्ये असतात. म्हणजेच या भागवत धर्मामध्ये कुठलाही जात, कुठलाही पंथ, कुठलाही धर्म याचा भेद केला जात नव्हता किंवा इतर संत मंडळी ते करत नव्हते. आणि मग नामदेवरायांप्रमाणेच इतर संतांनी सुद्धा हे सगळं अनुकरण स्वीकारलं आणि मोठ्या आनंदाने भागवत धर्म हा स्वतःचा धर्म म्हणून स्वीकारला.
पण आज जर असं वक्तव्य केलं जात असेल की पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे भागवत धर्माचे प्रसारक आहेत, तर बंधूंनो, इथे कुठेतरी मनाला हे पटलं नाही, म्हणूनच मी आजचा हा व्हिडिओ बनवायचं ठरवलं. कारण आपण पाहतो मागील 12-13 वर्षामध्ये की आपली जी अवस्था झालेली आहे, भारतामध्ये जातीभेद प्रचंड वाढलेला आहे, धर्मद्वेष वाढलेला आहे. आणि असं असताना जर कुणी म्हणत असेल की ते भागवत धर्माचे प्रसारक आहेत, तर हे चुकीचं आहे असं मला वाटतं. कारण आपण पाहिलं तर मागील काही दिवसांपासून सारख्या घटना अशा येत आहेत की जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्यासारखे वक्तव्य केले जात आहेत, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण केल्यासारखे वक्तव्य येत आहेत. आपण पाहतो की काश्मीरमध्ये जे अतिरेकी आले आणि त्यांनी धर्म विचारला, हे पुन्हा पुन्हा सांगितलं जाऊ लागलं की ते अतिरेकी कुठं लपलेले आहेत, त्यांचा शोध लागला का, त्यांचा शोध घेणं या गोष्टींपेक्षा त्यांनी धर्म विचारला, धर्म विचारला आणि मग गोळ्या घातल्या, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पुन्हा पुन्हा सांगितल्या जात आहेत. मग असं असताना हे जर ते देशाचे पंतप्रधान आहेत आणि त्यांनी कशा पद्धतीने वक्तव्य करावं, काय करावं हे सांगण्याइतकी निश्चितच मी मोठी नाही, पण ते भागवत धर्माचे प्रसारक आहेत हे मात्र अत्यंत चुकीचं आहे. आपण बघितलं की काही दिवसांपूर्वी त्यांचेच एक नेते बोलले की नरेंद्रजी मोदी, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे विष्णूंचा अवतार आहेत. मग आता ते जर विष्णूंचा अवतार आहेत इतकं जर म्हणल्या जात असेल तर नक्कीच ते भागवत धर्माचे प्रसारक आहेत असं त्यांना दाखवण्यात आता येऊ शकतं का? कारण आता पंढरपूरची वारी जवळ आलेली आहे. आणि दुसरं त्याला लागून एक वक्तव्य होतं की ते रंजल्या गांजल्यांची सेवा करतात. आता जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, हे हा तुकोबारायांचा अभंग आहे की जे रंजल्या गांजल्यांची सेवा करतात ते संत असतात. मग ते जर रंजल्या गांजल्यांची सेवा करतात तर ते संत आहेत का, हा प्रश्न या ठिकाणी उभा राहतो. कारण संत या पदवीला पोहोचण्यासाठी काय करावं लागतं हे आपल्या संतांचे चरित्र पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येऊ शकतं. आणि ते जर रंजल्या गांजल्यांची सेवा करतात तर ते खरोखरच तेवढे महान आहेत का? रंजल्या गांजल्यांची सेवा म्हणजे जे पीडित आहेत, दुःखित आहेत, ज्यांचे 18 विश्व दारिद्र्य ज्यांना म्हणू आपण, असे लोक आहेत जे खितपत पडलेले आहेत, त्या सगळ्यांची सेवा करणं. जे रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, तुकोबाराय म्हणतात. मग असे लोक जे आहेत जे रंजल्या गांजल्यांची सेवा करतात ते खरे संत आहेत. आणि ते जर भेटत असतील तर देव तेथेची जाणावा, देवच आहे त्यांच्या ठाई, म्हणजे असे व्यक्ती देव आहेत असं त्यांनी म्हणलेलं आहे. पण या ठिकाणी रंजले गांजले म्हणजे नेमके कोण आणि कोणाची ते सेवा करतात हे मात्र आपल्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं नाही. त्यांचं वक्तव्य फक्त तेवढं आहे की ते रंजल्या गांजल्यांची सेवा करतात.
तर रंजले गांजले म्हणजे नेमके कोण आहेत? तर या ठिकाणी आपण पाहतो ते कोणाची सेवा करतात, तर ते गुजराती लोकांचीच सेवा करतात असं दिसतं. अनेक वर्षापासून आपण पाहतो या 12-13 वर्षामध्ये ते एका म्हणजे भारताचे पंतप्रधान नाही तर एका राज्याचे पंतप्रधान आहेत, ते गुजरातचेच पंतप्रधान असल्यासारखे वागतात. सर्व काही गोष्टी आपण पाहतो की आज गुजरातच्याच हिताच्या केल्या जातात आणि गुजरातच्या हिताचे जे आहेत तेच निर्णय घेतले जातात. अदानी, अंबानी यासारख्या लोकांची मात्र ते नक्कीच सेवा करतात. म्हणजे रंजल्या गांजल्यांची करतात का नाही माहीत नाही, पण अदानी, अंबानी हे जे काही लोक आहेत, माल्या असेल, नीरव मोदी असेल, यांना किती प्रचंड प्रमाणात त्यांनी कर्ज माफ केले, यांचीच सेवा ते करतात असं वाटतं. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर भागवत धर्म आणि रंजल्या गांजल्यांची सेवा हे सगळे संबंध जे आहेत, हे जे सगळे संदर्भ आहेत, हे अभंग, संतांचे अभंग आणि वारी याशी निगडीत आहेत. पण जशी जशी वारी जवळ येते, पंढरपूरची आषाढवारी ही आता जवळ आलेली आहे आणि आता मात्र अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टींचा, या सगळ्या संदर्भांचा, या सगळ्या अभंगांचा प्रत्येक राजकीय व्यक्ती हा स्वतःच्या स्वार्थासाठी उपयोग करताना दिसून येईल, यात काही नवल नाही. तर असा उपयोग होऊ शकतो याची आपल्यालाही जाणीव आहे, तुम्हालाही आहे आणि मलाही आहे. या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद.